नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुरुवारच्या उपवासाची थाळी. कमीत कमी वेळेत योग्य ते नियोजन करून, शिवाय कमी मसाल्यात आणि कांदा लसूण न वापरता चमचमीत आणि रुचकर अशी थाळी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने तयार होईल आणि खायलासुद्धा सर्व पदार्थ रुचकर असे लागतील. नवशिक्यांसाठी सुद्धा अगदी उपयुक्त अशी थाळी आहे. सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण डाळ आणि भात बनवून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या ताटात पाऊण वाटी एवढी मूग डाळ घेतली. त्याच वाटीने घेऊयात अर्धी वाटी एवढी मसूर डाळ. आज थोड्याशा मी वेगळ्या पद्धतीने डाळ बनवणार आहे. खायलासुद्धा ही डाळ फार टेस्टी लागते. आणि त्याच वाटीने पाव वाटी एवढी तुवर डाळ. इथे डाळींचं प्रमाण तुम्ही एकसारखंसुद्धा घेऊ शकता, तरीसुद्धा खूप छान लागते. पण मूग डाळ जास्त घेतली, त्यात जर तुरीची डाळ अशी अख्खी अख्खी राहिली तर खूप मस्त अशी टेस्ट येते. आता ह्या सर्व डाळी आपण निवडून घेऊयात. एखाद वेळेस मूग डाळीमध्ये पांढरसर असा खडा असतो, म्हणून सर्व डाळी निवडून घेतल्यानंतर आता धुवून घेऊयात. एक 2 ते 3 पाण्याने फेस निघेपर्यंत स्वच्छ अशा डाळी धुवून घेतल्यात. आता ह्या धुतलेल्या डाळी थोड्याशा बाजूला ठेवूयात आणि यात मी दोडका घालणार आहे. तर इथे एकसारखा हा लांब सडक हिरवागार ताजा फ्रेश पाहून दोडका घेतला. तर इथे हा दोडका थोडासा लांब आहे म्हणून मी अर्धाच घालणार आहे. तर अर्ध्या दोडक्याची अशी साल काढून घेतली. आता धुवून घेऊयात आणि एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर याचे असे हे काप करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे किंवा चौकोन आकारातही तुकडे करून घेऊ शकतात. मी असे गोल काप करते, पण जास्त पातळ करत नाही आहे की थोडेसे असे जाड करते. हे पहा, म्हणजे डाळीत ते जास्त शिजल्या जाणार नाही. मी ही डाळ एक 5 लोकांसाठी बनवते आहे. सर्व मिक्स डाळ 1.5 वाटी एवढी आणि अर्धा दोडका, आणि यासोबतच 2 ते 3 भाज्याही आहेत. जर भाजी नसेल सोबत तर तुम्ही अजून थोडंसं डाळीचं प्रमाण आणि दोडक्याचं प्रमाण वाढवू शकता. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला आणि यात पोहे खाण्याचे 1.5 ते 2 चमचा एवढे तूप घातले. तूप गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूया दोडक्याचे काप आणि त्याचबरोबर घालूयात आता धुतलेली डाळ. ही डाळ खायला फार मस्त लागते. माझ्या घरी माझी 5 वर्षाची भाची आली आहे विदिशा, तिला ही डाळ खूप आवडते. तर इथे मी पाववाटी एवढे शेंगदाणे घातले. थोडंफार प्रमाण शेंगदाण्याचं कमी अधिक करू शकता. लहान मुलांना ही डाळ खूप आवडते. एकदा करून पहा ह्या पद्धतीने. डाळ खाताना मध्ये शेंगदाणे आले की मुलांना फार आवडतात. माझ्या बहिणीचा मुलगा आणि भाच्याही खूप आवडीने खातात ही डाळ, म्हणून सांगते एकदा या पद्धतीने करून पहा. मिक्स करून घेतली, पाव चमचा हळद घातली, पाव चमचा मीठ. मिक्स झाल्यानंतर इथे मी 3 ते 3.5 ग्लास एवढं गरम पाणी घातलं. कुकरचं झाकण बंद केलं. आता भातही लावून घेत. तर इथे मी 400 ग्रॅम एवढा बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळही भिजू देऊयात. एरवी आम्ही हा भात खात नाही, दुसराच तांदळाचा भात खातो, पण आज माझ्या मुलाचाही वाढदिवस आहे.
आणि तांदूळ आणायलाही कोणीच नव्हतं खरं सांगते, म्हणून बिर्याणीचाच तांदूळ मी यूज केला आहे. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत इथे भाज्याही मी धुवून घेतल्या होत्या. आधीच हे नियोजन करून घेतलं होतं. मेथीच्या भाजीचंही पाणी निथळून गेलं. मिरची, टोमॅटो, कोथिंबीरही धुवून घेतलं. हेही सगळं यातीलही सर्व पाणी निथळून गेलं आणि सर्व कोरडे झाले आहेत, म्हणून मिरचीलाही मध्ये असे चिरा देऊन घेते. यातील बी मी काढलं नाही. ही मिरची गावरान आहे, खायलाही फार स्वाद आहे, तिखट कमी आहे. मिरची जर तिखट असेल तर मात्र बी नक्की काढून घ्या. आता सर्व मिरचीला या पद्धतीने चिरा देऊन घेतल्यात. त्यानंतर आता मिरचीत भरण्यासाठी मसाला घेऊयात. तर इथे मी अर्धा ते पाऊण चमचा एवढा धने जिरे पूड घेतली. त्याचबरोबर घेऊयात अर्धा चमचा आमचूर पावडर आणि सोबतच घालूया एक अर्धा ते पाव चमचा एवढा चाट मसाला, त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद आणि अगदी चवीनुसार मीठ. आता हे सर्व कोरडे मसाले, पावडर मसाले मिक्स करून घेऊयात. यात 2 ते 3 मिरच्या अशा लांबसडक होत्या मोठ्या, म्हणून 2 तुकड्यांमध्ये करून घेतल्या आणि सर्व मसाला आपण असा बोटाच्या मदतीने मिरचीच्या आतपर्यंत हा मसाला लावून घेऊयात. आमचूर पावडर आंबट असल्यामुळे मिरचीचा तिखटपणाही थोडासा कमी होऊन जातो आणि खायलाही फार चटकदार मिरची लागते. तर इथे मी कोबीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी हा कोबी आधीच धुवून घेतला होता. वरचा जो कडक भाग आहे, वरची जी कडक साल आहे तीही काढून घेतलीत. आता कोबीही चिरून घेऊयात. तर एक पाव किलोला थोडासा कमी आहे, 200 ग्रॅम एवढा हा कोबी आहे. कोबी चिरून झाल्यानंतर इथे सर्व चिरण्याचं साहित्य आपण कुकर होतोय तोपर्यंत चिरून घेऊयात, जसे की टोमॅटो, मिरची, कोथिंबीर. डाळीसाठी मी मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे, मध्यम असे तुकडे करून घेतले. त्यानंतर मेथीच्या भाजीसाठी 3 ते 4 हिरवी मिरची बारीक अशी चिरून घेतली आणि सोबतच थोडीशी कोथिंबीरही चिरून घेतली. आता मटार सोलून घेऊयात. तर इथे हे मटारचे दाणे 100 ते 150 ग्रॅम एवढे आहेत. सोलून मटारचे दाणे 100 ग्रॅम एवढे असतील. त्यानंतर आता मिरचीसाठी बेसनही भिजवून घेऊयात. तर इथे मी पाववाटी एवढं चणा डाळीचं पीठ घेतलं, त्यात पाव चमचा एवढी मिरची पावडर घातली आणि पाव चमचा एवढा ओवा हातावर चोळून घातलेला आणि चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि अगदी थोडंसं पाणी घालूया सुरुवातीला आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला थोडं पाणी घालायचं म्हणजे थोडंसं घट्टसरच भिजवायचं. आपण भजी बनवते वेळी थोडे पाणी घालून मिक्स करू शकतो, नाहीतर उष्णतेने हे अजूनच पातळ होतं. आता बेसन भिजूनही बाजूला ठेवूयात. तर इथे भातही आपला होत आला आहे. एक 5 लोकांसाठी मी 400 ग्रॅम एवढे तांदूळाचा भात केला आहे. भात जास्त खात असाल तर तुम्ही अर्धा किलो तांदूळाचा भात बनवू शकता. आता डाळही चेक करून पाहूयात. कुकर झाला होता, मी गॅस मगाशीच बंद केला होता. तर डाळही आपली मस्त शिजली आहे. आता हिला तडका देऊयात. तर एका तडका पॅनमध्ये फोडणी पात्रात मी 2 चमचा एवढे साजूक तूप घेतले. तूप गरम झाल्यानंतर यात घालूया एक पाव चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूया पाव चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले की पाव चमचा हिंग घालूयात आणि मस्त चरचरीत फोडणी झाल्यानंतर यातच कढीपत्ता आणि सोबतच घालूया टोमॅटो, म्हणजे कढीपत्ताही उडत नाही. आणि त्यानंतर यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर घालूया अर्धा ते पाव चमचा एवढी लाल मिरची पावडर.
मिरची पावडरऐवजी तुम्ही इथे लाल बोर मिरची असेल अख्खी सुकी तीही वापरू शकता. मी इथे मिरची पावडर घातली, अगदी थोडीशी. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. आणि मस्त अशी ही फोडणी, चरचरीत फोडणी या डाळीवर घालूयात. डाळ यापेक्षाही थोडीशी पातळ हवी असेल तर अर्धा ते 1 ग्लास एवढं गरम पाणी करून डाळ तुम्ही वाढवून घेऊ शकता. मी एवढीच घट्टसर डाळ ठेवणार आहे. हे पहा, यासोबत भाज्याही आहेत म्हणून मी एवढीच सुरुवातीला जी शिजवलेली डाळ होती तेवढ्याच डाळीत आता चवीनुसार मीठ घालून घेतले आणि मिक्स करून घेऊयात. मस्त अशी ही डाळ लागते. एकदा या पद्धतीने करून पहा, लहान मुलांनाच काय सर्वांनाच आवडेल अशी डाळ. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल गरम करून घेऊयात. तेल साधारणच गरम आहे तेव्हाच आपण पापड तळून घेऊयात. हा पापड तळून झाल्यावर फार मोठा असा होतो. तांदूळाच्या वाफेवरची पापड आहे, ते खायलाही फार मस्त लागतात. उन्हाळ्यात मी याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, Sridevi Kitchen Marathi चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आता भजी तळून घेऊयात. तर भजी तळते वेळीसच आपण बेसनात डुबवायची आहे, हे पहा. आणि एकसारखी अशी डुबवून झाल्यानंतर हे पहा, कुठेही भजीचे बेसनाचे डाग किंवा हे लागलेले नाहीत. एकसारखी ही भजी तळली गेली. टम्म अशी ही भजी फुगते, खायलाही फार मस्त लागते. तुम्ही पाहू शकता तुकड्यांमध्ये केलेली सुद्धा असे खाली थेंब पडले नाहीत. एकदम अशी भजी मस्त तळल्या जाते. म्हणून सुरुवातीलाच थोडंसं घट्टसर पीठ भिजवायचं. नंतर तळतेवेळी थोडं पाणी घालून आपण पीठ पातळ करू शकतो, नाहीतर उष्णतेने अजूनच पीठ पातळ झाल्यामुळे कढईमध्ये बेसनाचे फार ठिपके उडतात आणि भजीही चांगली एकसारखी तळली जात नाही किंवा पीठ त्याला बरोबर लागत नाही. अर्धवट मिरची दिसते अशीच मिरचीची भजी होते. आता इथे मी कणिकही भिजवून घेतली होती आणि आता एक एक करून पुरीही तळून घेऊयात. तेलाचं प्रमाण तुम्ही वाढवून 2 ते 3 पुऱ्याही तळून घेऊ शकता. मी अगदी एक पुरी बुडेल इतपतच तेल घालते, कारण हे तेल नंतर वापरण्यासाठी बरोबर नाही आणि घसाही जाम होऊ शकतो. जास्त तेल शिल्लक राहिलं तर आपण पुन्हा पुन्हा भाजीमध्ये यूज करतो, मग त्यांनी लहान मुलांना खोकलाही लागू शकतो. थोडंफार तेल शिल्लक राहिलं तर आपण चपातीच्या घडीमध्ये आतमध्ये लावू शकतो. तर यात थोडंसं तेल शिल्लक होतं तर मी काढून घेतलं आणि यात आता मेथीची भाजी बनवून घेते. तर टम्म अशा आपल्या ह्या पुऱ्याही फुगल्या. तुम्ही पाहिलं आपण सर्वच पुऱ्या इथे तळून घेतल्यात. यातसुद्धा थोडंसं तेल शिल्लक होतं, काढून घेतलं आणि मेथीच्या भाजीपुरतंच तेल ठेवलं. त्यानंतर याच गरम तेलाच्या कढईमध्ये मी मेथीची भाजी बनवून घेते. तर पाव चमचा एवढे त्या तेलात जिरे घातले, 3 ते 4 बारीक चिरलेली हिरवी मिरची, मिरची चांगली तळल्या गेली. त्यानंतर मेथीची भाजी घातली आणि मेथीची भाजी आता चांगली परतवून घेऊयात. तिचं प्रमाण कमी झालं की आता घालूया यात चवीनुसार मीठ, म्हणजे अंदाजही मिठाचा बरोबर येतो. आणि आता मिक्स करून घेऊयात. पुन्हा 1 ते 2 वेळा चांगली मस्त परतवून घेऊयात आणि मंद आच करून एक 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात.
यातील पाणीही सर्व आटून झालं आपण परतवून परतवून घेतल्यामुळे. आणि एक 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून पाहिले तर आपली भाजी मस्त होत आली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅस मंद आचेवर आहे तेव्हाच घालूयात 2 ते 3 चमचा एवढे शेंगदाण्याचा कूट आणि दाण्यांचा कूटही यात मिक्स करून घेऊयात. एकसारखं पुन्हा मिक्स झाल्यानंतर पुन्हा ही भाजी आपण 1 ते 2 मिनटं मंद आचेवर अशी शिजू देऊयात. म्हणजे थोडंफार पाणी असेल तर तेही आटून जाईल आणि भाजी मस्त पूर्ण शिजून जाईल. आता भाजी शिजली आहे, एका दुसऱ्या भांड्यात मी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी कोबीची भाजी करणार आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा तुकड्यांमध्ये करून घेतला, एक पाव इंच आल्याचे तुकडा, त्याचबरोबर 2 ते 3 हिरवी मिरची. आता मिक्सरला हे फिरवून घेऊयात आणि याची अशी मी पेस्ट करून घेतली. आता त्याच कढाईमध्ये पुन्हा घालूयात मोठा 1.5 चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा एवढे जिरे, त्याचबरोबर एक चिमूटभर एवढे हिंग आणि सोबतच घालूया एक तमालपत्राचं पान असं तोडून. आणि त्यानंतर इथे मी एक पाव चमचा एवढी बडीशेप आणि त्याहीपेक्षा कमी ओवा. बडीशेप ओवा तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल, पण ओवा आणि बडीशेपमुळे कोबीचा जो उग्रवास आहे तोही कमी होऊन जातो आणि मस्त अशी चवही येते. त्यानंतर इथे टोमॅटोची पेस्ट घालून घेतली आणि पुन्हा टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं हे परतवून परतवून घेऊयात. आपण इथे 5 फोडणी वापरली आहे आणि तमालपत्र धरून 6, तर मस्त अशी ही भाजी होते आणि फोडणीही छान चरचरीत अशी बसली आहे. मस्त अशी ही भाजी लागते. आपण कांदा लसूण नाही घातला तरीसुद्धा छान अशी या कोबीच्या भाजीला टेस्ट येते, एकदा करून पहा. त्यानंतर यात मटार घालून घेतली, त्यावरच थोडंसं मीठ घातलं म्हणजे मीठही मस्त वाटाण्यात मुरेल आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यातच घातली. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगलं परतवून परतवून घेतलं. टोमॅटो मसाला आणि मीठ मुरेल म्हणून एका मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली. तर हे पहा मस्त असं याला तेल सुटलं आहे आणि मस्त मसालेही शिजले आहेत. आता यात घालूया काही पावडर मसाले. 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर घातले, पाव चमचा हळद आणि 1 चमचा एवढा गरम मसाला आणि यावरच घालूया अगदी थोडंसं पाणी, म्हणजे पावडर मसालेही करपणार नाहीत. आणि आता पुन्हा हे मिक्स करून घेऊयात. पुन्हा एकदा हे मध्यम ते मंद आचेवर चांगलं परतवून परतवून घेऊया, जोपर्यंत की याला तेल सुटत नाही चांगलं चमचमीत तोपर्यंत हे परतवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं आजूबाजूने तेल सुटलं आहे. आता घालूया यात चिरून घेतलेला कोबी आणि मस्त असं हे मिक्स करून घेऊयात. आता थोडंसं मोठी आच करायची आणि मोठ्या आचेवर हा कोबी चांगला परतवून परतवून घ्यायचा आणि याचंही प्रमाण कमी झाल्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात आणि एक 4 ते 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात. एक 5 मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर कोबीही आपला मस्त असा शिजत आला आहे. हे पहा, पुन्हा एकदा परतवून घेऊयात, चांगला मिक्स करून घेऊयात आणि लथपथ असा हा कोबी मस्त शिजला आहे. पुन्हा 1 ते 2 मिनटं मी असाच परतवताना शिजवून घेतला आणि वरून आता चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी ही कोबीची भाजी झाली. एकदा करून पहा. आता झाकण ठेवून देऊयात आणि वाफेत अजून मस्त असं याला तेल सुटेल आणि लथपथ भाजी आपली तयार होईल. आता इथे गोडीचा पदार्थ मी खीर बनवणार आहे, पण सुरुवातीलाच मी खीर बनवणार होते, पण आमच्याकडे दूध थोडंसं उशिरा येतं म्हणून आता दूध आलं आणि मी दूध गरम करून घेतलं. साई येईपर्यंत चांगलं दूध गरम करून घेतलं. त्यातील थोडंसं दूध काढून त्याच्यात 10 ते 12 केशराच्या काड्या घालून ठेवल्यात. त्यानंतर आता खीर बनवण्यासाठी एका टोपात मी 1 ते 2 चमचा एवढं साजूक तूप घातलं आणि यावर घालूया ड्रायफ्रूटचे काप. क्रंची असे ड्रायफ्रूटचे काप तळून घेऊयात या तुपात आणि थोडेसे लालसर झाले की आता काढून घेऊयात. काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके चारोळी घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप घेऊ शकता. आता यातच अजून 1 चमचा तूप घातले आणि तुपात या शेवया आपण भाजून घेऊयात. शेवई मस्त असा सुगंध यायला लागला, थोडीशी लालसर झाली की मग नंतर यात घालूया आपण दूध. तर इथे मी साई सकट हे सर्व दूध घालून घेतलं. तर इथेही अर्धा लिटर एवढं दूध आहे आणि मस्त हे मिक्स करून घेऊयात. शेवईच्या पाकिटातल्या अर्ध्यापेक्षा थोडीशी कमी शेवई घेतली आणि अर्धा लिटर दूधमध्ये दूध मी आधीही थोडंसं गरम केलं होतं आणि शेवईसोबत आता हे दूध पुन्हा एकदा मस्त शिजवून घेतलं आणि थोडंसं आटेपर्यंत घट्ट होईपर्यंत मस्त असं हे शिजू दिलं. साखर घातल्यावर हे थोडंसं पातळ होतं म्हणून अजून एखाद मिनटं मंद आचेवर हे असंच उकळू देऊयात. मस्त अशी आपली खीर तयार झाली आहे. यावर वरून वेलची पूड घालूयात आणि केशरचं दूध करून घेतलं होतं ते आता असं वरून घालूयात. एकदा मिक्स करून घेऊयात मंद आचेवर. तर हे साखर घातल्यामुळे थोडंसं हे पातळ दिसतंय, पण थंड झाल्यावर अजून ही खीर घट्ट होईल. आता गॅस बंद करूयात आणि मस्त अशी रबडीसारखी मलाईदार खीर आपली तयार आहे. गुरुवारच्या उपवासाची थाळी तयार आहे. गरमागरम थाळी सर्व करूयात. तुम्ही पाहू शकता डाळही मस्त झाली आहे. एकदा या पद्धतीने डाळ दोडका करून पहा आणि सुटसुटीत अशी मेथीची भाजी आणि चमचमीत अशी ही कोबीची भाजी. या पद्धतीने कांदा लसूण न वापरता तुम्ही कधी कोबीची भाजी बनवली नसेल तर करून पहा. भजीही कुठेही आपली अशी खरबरीत दिसत नाही, एकसारखी भजी तयार झाली आहे. आपण अजिबात कांदा लसूण न वापरता हा स्वयंपाक बनवला तरीसुद्धा रुचकर अशी ही थाळी आहे. नवशिक्यांसाठी फार उपयुक्त अशा टीपही होत्या आणि स्वादिष्ट असा हा स्वयंपाक झाला आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. काही घरांमध्ये अजिबातच कांदा लसूण वापरला जात नाही किंवा कांदा लसूण खातच नाही, त्यांच्यासाठीही नेहमीच्या स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी थाळी आहे आणि नवशिक्यांसाठी सुद्धा उपयुक्त थाळी आणि काही बऱ्याचशा टिप्ससुद्धा होत्या.
नवशिकेसुद्धा अगदी सहज बनवतील. कमीत कमी वेळेत आपण स्वयंपाक बनवला, अगदी तासाभरात किंवा त्यापेक्षा 10 ते 15 मिनटं वरती रुचकर अशी ही थाळी तयार झाली. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.